नमस्कार. आता सर्वच जण हे बसलेले असतात, तेवढ्यात काही पोलीस मीडियावाले सुभेदारांच्या घरात येतात. घरात आल्यावर ते मीडियावाले सुभेदारांना प्रश्न विचारतात, इथे मधुकर पाटील राहतात का आणि ते कधीपासून राहत आहे, तुम्ही त्यांना इथे का ठेवलं, असे खूप काही प्रश्न विचारतात. तेव्हा कल्पना पुढे येते आणि म्हणते, आम्ही तुमच्या प्रश्नाला उत्तरं देण्यास बांधील नाही आहोत. तेव्हा अर्जुन पुढे येतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना विचारतो, काय झालं इन्स्पेक्टर साहेब? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मधुकर पाटील कुठे आहेत? तेव्हा लगेच सायली मधुभाऊंना बोलावून आणते. मधुभाऊ येतात आणि विचारतात, काय झालं? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आम्ही तुम्हाला अटक करण्यासाठी आलो आहोत. तेव्हा अर्जुन, सायली सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा सायली म्हणते, काय तुम्ही मधुभाऊंना अटक करण्यासाठी काय केलंय काय मधुभाऊंनी? तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं इन्स्पेक्टर साहेब, काय केलं मधुभाऊंनी? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आश्रमामध्ये एक अजून एक मृतदेह सापडला आहे, त्यामुळे आम्ही मधुभाऊंना घेऊन चाललो आहे. मधुभाऊंनीच खून केला आहे असा आरोप आहे, त्यामुळे आम्हाला मधुभाऊंना अटक करावी लागेल. तेव्हा सायली म्हणते, नाही, मधुभाऊ तर घराच्या बाहेर सुद्धा पडलेले नाही आहेत, असं कसं होऊ शकतं? मधुभाऊ आश्रमामध्ये तर जाऊच शकत नाही, ते घराच्या बाहेर पडले नाही तर ते जाणार कसे? तेव्हा प्रिया पुढे येते आणि म्हणते, नाही नाही, घेऊन जा तुम्ही यांना, यांनीच खून केला असेल, हे खुनी आहेत, यांनी विलास पाटीलचा सुद्धा खून केला आहे, म्हणजे हे खून करू शकतात. तुम्ही काही यांच्यावर विश्वास ठेवू नका, या माणसानेच खून केला असेल, हा गुन्हेगार आहे, आधीच गुन्हेगाराला आम्ही घरात ठेवला आहे, तुम्ही यांना घेऊन जा. आता मात्र सायलीला खूप राग येतो. सायली प्रियाच्या परत एकदा थोबाडीत वाजवते आणि म्हणते, गप्पा बस, तुला काय कळतं गं, तुला काही माहीत आहे का? माहीत नाही ना तो बोलू नकोस. अगं मधुभाऊ घराच्या बाहेर सुद्धा पडले नाहीत आणि काय सांगतेस तू यांना घेऊन जा. आणि आश्रमामध्ये जो मृतदेह सापडला आहे तो मधुभाऊंनीच केलेला खून आहे, हे कशावरून? तू मधुभाऊंना बघितलंस का? मधुभाऊ तर घराच्या बाहेर सुद्धा पडले नाही आहेत, विचारा हवं तर घरच्यांना. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो हो, मी सुद्धा बघितले नाही, ते घराच्या बाहेर पडलेलेच नाही आहेत. तेव्हा कल्पना, प्रतापसुद्धा म्हणतात, मधुभाऊ घराच्या बाहेर पडलेलेच नाही आहेत, त्यामुळे तो खून मधुभाऊ करूच शकत नाही. प्रिया म्हणते, तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवू नका, हे सर्वजण खोटं बोलतायत, तुम्ही यांना अटक करू शकता, यांना घेऊन जा तुम्ही, कारण मला माहीत आहे हे खून करू शकतात. एक यांनी खून केलेला मी स्वतः डोळ्यांनी बघितला आहे. आता मात्र अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन प्रियाला म्हणतो, just shut up, just shut up Priya, तुला काही माहीत नाही ना तर बोलू नकोस, आधीच सांगतोय, तू यामध्ये पडू नकोस. अश्विन तुझ्या बायकोला गप्प राहायला सांग, नाहीतर उगाच माझा हात उचलला जाईल. तेव्हा अश्विन प्रियाला गप्प करत असतो, पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. आता सायली सगळ्या मीडियासमोर चांग प्रियाची घाण काढते. आता मात्र प्रियाला काही समजत नसतं, प्रिया मूर्खासारखी बडबड करत असते. आणि आता सर्व मीडियावाले प्रियाचंच रेकॉर्डिंग करत असतात. हे मूर्ख प्रियाला समजत नसतं. आता तेवढ्यात चैतन्य येतो आणि चैतन्य अर्जुनला बेल देतो, बेलचे पेपर. आता अटकपूर्व बेलचे पेपर तयार केलेले असतात आणि अर्जुन ते पेपर इन्स्पेक्टर साहेबांना दाखवतो आणि ते मधुभाऊंना घेऊन जात नाहीत आणि इन्स्पेक्टर साहेब निघून जातात. आणि अर्जुन मीडियावाल्यांना सुद्धा यायला सांगतो आणि मीडियावाले सुद्धा निघून जातात. अर्जुन म्हणतो हे सगळं त्या दामिनी देशमुखचंच काम असणार आणि महिपतचं, या दोघांचंच डोकं असणार, त्यांनीच हे सगळं मुद्दाम केलेलं असणार, सोडणार नाही मी त्यांना आता. आता अर्जुन काय धमाका करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.